ऐंशीव्या वर्षी उजळला ज्ञानाचा दीप. असं म्हणतात, वय हे आकड्यात असतं, मन मात्र कहाण्यात, स्वप्नात, हसण्यात असतं. मन जिवंत, जगणं जिवंत. आनंदाच्या हिंदोळ्यावर झोके घेणारी माणसं कधीच वृद्ध होत नाही. माणूस शरीरानं म्हातारा होतो, पण मनाने नाही. ज्याचे मन नेहमी जिज्ञासू, खेळकर आणि आशावादी राहते, त्या व्यक्तीच्या जीवनात उत्साह कायम राहतो. देशाला घडवणारा शिक्षक केव्हाच सेवानिवृत्त होत नाही. त्याचे मन देशासाठी आणि समाजासाठी ज्ञानाचा दीप लावण्यासाठी त्याने समर्पित केलेले असते. अशाच एका 80 वर्षाच्या प्राथमिक शिक्षिकेने इंटरॅक्टिव्ह बोर्डाचा वापर करून घेतला विद्यार्थ्यांचा तास. 1964 मध्ये आपल्या सेवेचा प्रारंभ करणाऱ्या मिलिटरी अपशिंगे, तालुका जिल्हा सातारा येथील ताराबाई हिंदूराव निकम पाटील या आपल्या शैक्षणिक क्षेत्रात उत्तम कार्याचा ठसा उमटून 2004 साली सेवानिवृत्त झाल्या. मात्र मनातील शिक्षणाविषयीचे विद्यार्थ्यांच्या प्रती असणारे प्रेम प्रेम काही कमी झाले नाही. त्यांनी नुकतीच अपशिंगे येथील प्राथमिक शाळेला भेट देऊन विद्यार्थ्यांना ज्ञानाचे महत्त्व सांगून जुन्या आठवणींना उजाळा दिला. त्याचबरोबर नवीन तंत्रज्ञान आत्मसात करून नवनवीन शिकण्याचा ध्यास घ्यावा, असाही सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधून आई वडिलांचे आपल्या जीवनातील महत्त्व त्यांनी सांगितले. वयाच्या 80व्या वर्षी ताराबाई निकम पाटील यांचा उत्साह व शिक्षणाप्रती असणारी आत्मीयता पाहून शाळेतील सर्व शिक्षक, विद्यार्थी भारावून गेले आणि डोळ्यातील पाण्याने आनंदाचे नव्याने जगण्याचे त्यांना बळ मिळाले. यावेळी शाळेतील शिक्षकांनी त्यांचा सत्कार करून मनपूर्वक आभार मानले. यावेळी शाळाचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किशोर मोरे, मुख्याध्यापिका मंगल जगताप तसेच शिक्षक व विद्यार्थी हजर होते. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी संकलन शुभांगी पवार, दादाराम साळुंके, कराड.